पण आता शेवटी काय आहे, विरोधी पक्षाच्या ऑडिओ व्हिडिओ क्लिप्स दाखवत फिरण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला न्याय कसा आपण देणार हे सांगितलं तर महाराष्ट्रातली जनता थोडं दोन चार टक्के जास्त मतं देईल. हे आमचीच मापं काढत फिरण्यापेक्षा तुम्ही सत्तेवर आहे, तुम्ही काय होत्याचं नव्हतं करू शकाल, नव्हत्याचं होतं करू शकाल. पण आता त्या गोष्टी करण्यापेक्षा महाराष्ट्राचा पुढचा रोड रोडमॅप काय आहे हे महाराष्ट्राला तुम्ही सांगावं अशी आमची अपेक्षा आहे. मला त्यांना विनंती करायची आहे की असं महाराष्ट्रात राजकारण करणं योग्य नाही. थोडं सर्वांना एक पूर्वी महाराष्ट्रात असं एकमेकावर राग व्यक्त करणारं, खुन्नस व्यक्त करणारं राजकारण नसायचं, हे अलीकडे सुरू झाले. ते कमीत कमी होईल किंवा शून्य होईल हे जबाबदार नेत्यांची जबाबदारी असते. त्यामुळं आव्हानं आणि प्रतिआव्हानं यापासून मोठ्या नेत्यांनी खरं म्हणजे लांब राहायचं असतं.